मी आता ठेवा पिशवी भरून ठेवा मी. अरे मला मला पाहिजे भरा पाहिजे पिशवी ते काय फालतू रे हे. फायनली मी चिचाच्या शेंड्यात आलोय, मी आणि संचित. आमच्या मागच्या साईडला सूर्य आहे. च्या गावात ओ the Farhan, खायच्या माझ्या तोंडाला पाणी सुटलं बघता बघता.
त्यांची लागली हट.
केंशी लागली काय? केंशी लागली मला माहित नाही. चिंता देत त्या. मार घे, पकड त्याला, पकड. तर हे सातचा कोयंदाड आहे, जसं की हा एकचा.
मी आता निघतोय खायला. हा आली आम्ही.
चिंचा दाखवतो दाखवतो तुला. चिंचा द्यायच्या आयला तू गावाला राहतोस ना तू, आम्ही तुमच्याकडे मारणार का? तू तुझ्या आयला खिसतो पण पिकणे आणि कच्ची त्याच्यामधला जो टाइम असतो ना त्याला पिटूल असं म्हणतात. म्हणजे ती कच्ची असताना आंबा सात. ओ my God यार, जहा भी जाऊ सेवन क्यों दिखता है मेरे को. संचीची पाकाम पुकली का ना, घाबरता हळूहळू चढतोय तो. छकुली चल बोल,
मी काय बोलू?
तू काय बोलशील? तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता चाललोय चिंचेवरती चिंचा काढायला. मी, बाकेदा, संचित आणि छकुली. छकुली पुढे गेले. तर आता आपण बघूया गावाला सगळ्यात म्हणजे आमच्या लहानपणी आम्ही शाळेत जाताना तिच्या खालतून जायचो चिंच खालून, आणि चिंच भेटणारच भेटणार असं तिचं हे होतं, तथ्य होतं वाटेवर काय जे तुम्ही बोलाल ते. तर आता आम्ही चाललोय, तर बघा तुम्ही शेवटपर्यंत आम्ही चिंचा कशा पाडतो, किती मिळतात की नाही मिळतात. तर संचित आता गावाला असतो ना, तर तो आम्हाला म्हणाला की चिंचा पिंक पिकायला लागले. आणि कुत्र्यांचे व्हिडिओ काढले ना, ते अपलोड केले चॅनलला.
ते दो- अर्धी कुठे गेली?
ती ही कुत्री ही तर जागा आहे खोपटी वगैरे, त्यांना बिस्किट वगैरे टाकलं होतं, ते संपवले सर्व बिस्किट वगैरे. चल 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 छकुली चल
ही फेमस गोड चिंच.
चल छकुली पटकन चल. नाही गोड चिंचा नाही लागत, पण लागले कुठे नाही लागली.
अरे काय जबरदस्त तुझ्यावर.
चल जाऊन येऊ, चल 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 चल. हे बघा ती समोर दिसते ती मोठी चिंच आहे आणि इथे दोन चिंच आहेत, त्याच्यापैकी एक गोड चिंच आहे.
आली कुत्री.
तर बाकी आता बोलतोय की त्या चिचावर पण जाऊया, कारण का त्या ना चिचा लय भारी लागायचा, पण मोस्टली त्या गोड चिचा आहे ना जास्त लागत नाही. लागले पण पिकाय नसेल लागली.
बबला का कुत्री आली पाटणा.
येऊ दे, ती माझी चाहती आहेत कुत्री, मी त्यांना खाऊ दिलं ना त्याच्यामुळे माझ्या मागून येतात ती.
आता बघा पाठीच घरात येणार.
घर येऊ दे ना मग. अरे पण त्या पिकल्या आहेत की नाही पिकल्या आहेत? नाही रे, गोडचीच नाही जास्त लागत.
तुझ्या हिच्यावरती वाटतात रे.
भेटली मला गोड चिंच.
पिकलेली का खराब झालेली आहे?
चांगली आहे.
दाखवूया, दाखव दाखव चुकल बाजू.
गोड आहे.
हा हायला होय रा, एक बिटू गावला संचितला छोटंसं पडलेल्या, पण हे आंबट आहेत ना, या
खाली पडलेली आहेत बघ इथे.
मी गोड चिंच आहे.
या खराब चिंच पकड
ही बघा, हिला
मग गोड चिंच मध्ये
मग येड्या गोडच आहे ती.
अर्धी, हिला अर्धी करू काय?
काय
हा दाखवूया पाय खराब झाली, दाखव इकडे जरा.
अर्धी.
बबलू हिच्यावरती आहे रे भरपूर.
कच्चे आहेत आपण त्या पिकलेत की नाही. मला नाही ह्या चिंच चिंचा नाही आवडत ते त्या नाही नाही हिच्या गोड भारी आहेत आणि तिच्या भारी आहेत र.
अजून एक भेटली.
हो बबलू,
चांगली आहे. आईच्या गावात ओ the Farhan, आईच्या माझ्या तोंडाला पाणी सुटलं बघता बघता.
हे बघ, धर धर, तूच खा. मला मी नाही खाणार.
नको नको नको. अरे हात बरेच आहेत, थांब. हे बघ, अरे हा काय बरेच आहे बघ. अरे मेलो खाली पडलेले आहे संचित, संचित.
भरपूर आहे. हे बघ, या अशा असतात तिच्या ना त्या गोड.
हम्म आवड मला ज्याची मी त्यालाच आणलंय. नाही खराब आहे.
बबला का तोडली उगाचच.
ओ
बबला का तोडली उगाचच, तोडली उगाचच, तोडली.
हा ही खराब आहे. हे बघ, ही मला गावली बघ माझी
आणि तू चल ना त्यावर.
चिंचा कोंदाड. आयला हे पण भारी आहे.
हे बघ,
तोडली उगाचच.
हा चांगले आहे बघ. हा हे पण चांगलं आहे.
ते जमवा जमवा.
हे जमा जमा माझे आहेत, सगळ्या माझे आहेत. <laughs> माझा एक लहानपणी मित्र होता, आम्ही कुठे गेलो ना बिया आणायला, चिंचा बोंडा वाटेवर काही आणायला गेलो ना, तो बघत नाही की बोलायचा का नाही ते काय, ए माझे आहेत.
हे बघ, हे बघ, त्यावरती भरपूर आहे.
हा चढू काय खालती आहे संचित, काढ. अरे हाय तर हाताशी चढू काय, चढू चढू.
त्यावर बघ.
गोड चिंचवर हम्म, पण पिकलेले आहेत का नाही?
हा ते बघ, पिकल्या का? अरे पिकल्या असणार, एवढ्या खाली पडतात तर.
हा तर मी चढतो. चकोले चकोली धर ना यार.
मी पण येतो, मी पण येतो.
होय चकोले, व्हिडिओ काढतेस का नाही?
नाही.
का आम्ही झाडावर चढतोय बट चकोली व्हिडिओ काढायला नाही बोलते, तर काही करू शकत नाही मी. तर आपण असेच व्हिडिओ बघायला लागतील. हा इकडे लोकांनी खुडसूड काढलाय. खुडसूड म्हणजे नाचणी असते, नाचणीची शेती ना कंस वेचून झाली की ती असतं. कुठं असतं चिंच?
पडलं बघ खाली.
भरपूर पडली आहेत.
गोड चिंचा
बबला का हवी गोड तुमचा?
मग दे ना.
बारीक आहे पण. हे घे ना.
कुठं
काय खायचं?
गोड आहे नक्की ना?
गोड आहे, खाऊन तर बघा.
चकोलीने गोड चिंच दिली मला बघा. ए चहाला पडली. मी चढत नाही, संचित चढतोय. जुनं झाड आहे हे बघ, इकडून वाळू लागली होती त्याला, खरा झालं होतं. हम्म लय भारी गोड चिंच.
मला दे मग एक.
संचित सावकाश चढा तुला.
मला एक दे.
अरे तूच मला दिलीस आता मी तुला कुठं देऊ? संचित चढतोय.
तुमच्या हातात आहे. कुठे चढायला? काय बाबा? उतरायला. बबला का ट्राय करू ते मी एकदा.
हम्म नको नको, तू नको चढू. दुष्काळात तेरा तेरावा महिना करशील. जर तुम्हाला माहिती आहे दुष्काळात तेरावा महिना म्हणजे काय असतं तर कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत सं
बबलू, ह्या साईड आपला संचित.
लय भारी गोड चिंच खाल्ली मी, जबरदस्त. बाकी आता भरपूर आहेत, बरोबर आहे, पण ते पिकले पाहिजेत.
एवढ्या खाली पडली आहे त्या पिकलेली असणार वरती.
हम्म
हो.
हे चकुल नको चढू.
दादा ते हा इकडं ते.
संचित अर्ध्यापर्यंत पोचला आता. संचित चौकात. हा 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 त्या फांदीला चढ.
हात पकडलास तिच्याला सरळच वरती आहे.
उभी आहे ना, उभी आहे तिला चढ. मला पण चढायची इच्छा आली, पण तिच्या आयला व्हिडिओ काढायला कोण नाही ना खालती. चकुली नाही नाटकं करते.
हा का
नको तू काढशील ना व्हिडिओ, व्हिडिओ म्हणतो स- संचित तू काढशील ना चिंचा, तर तुझ्या नाही आल्या तर मी येईन वरती. मला पण लय चढायची इच्छा आली झाली रे. संचितची पाकाम पुकली का ना, घाबरता हळूहळू चढतोय तो.
घाबरतो त्याच
मी यावाला गाबागाब चढले.
हा
पायातल्याचीच वर बरोबर बरोबर.
संचित चकुलीवाला चिंचा घेऊन आलास ना खाली चकुले.
मला चिवला चढायचा होता पण तुम्ही सांगत नाही आहो. चढू?
नको तू व्हिडिओ काढत नाही मग कशाला चढू.
पाचशे आहे पाचशे.
संचित सावकाश. हा
सावकाश त्याचे फरफरले.
संचित चकुली धर ना पटकन जातो मी, धर ना यार पटकन जातो मी.
मग तुम्ही सगळं सांगा.
आईच्या गावात मला तो असा बोलू नको तर मी पण वरती व्हिडिओ काढायला येऊ वरती. मग फायनली मी अर्ध्यात चढलोय. संचित हलू नको, कारण की पडतायत ना त्या, जरा मी जवळ येऊन काढतो मग त्याच्यानंतर आपण
पडली बघा.
अर्ध्या. हे बघ संचित माझ्या डोक्यात पडली आता. मी आता अर्ध्याच चढलोय, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. तेव्हा ती मोठी चिंच गंगूबाईची बोलतोय ती. आणि सकाळ खालती बाक्यात आणि चकुली आहेत आणि मी जवळजवळ अर्ध्याच पोचलोय. संचित संचित आहे मोबाईल पडला तर केवढा लपडा व्हायचा रे. दाखवतो तुम्हाला कुठे आहे संचित. बरोबर माझ्या वरती डोक्याच्या वरती. तर मी आता तिकडे चाललो आहे, कारण का संचितला वरती चढताना मी माझी आतल्या एक्साइटमेंटला रोखू नाही शकलो. सो मी आलो आता परत शेंडीत जातो, तुम्हाला व्हिडिओ करतो दाखवतो. फायनली मी चिचाच्या शेंड्यात आलो आहे, मी आणि संचित. आमच्या मागच्या साईडला सूर्य आहे, सूर्याची किरण येत आहेत. तुम्हाला आता मी हे बघा आम्ही कसं वरती शेंडीत आहे पूर्ण एकदम टोकाला, संचित आणि मी. आता तुम्हाला चिंचा दाखवतो इकडे चिंचा. हे बघा हे बॅक कॅमेरा चालू केला आहे. चिंचा हाताशी आहेत. हे बघा संचित काढतोय चिंचा हाताशी. पिकली नाही का बघ, कच्चे. सोड सोड काढू काढू नको मग, कच्चे काढू काढू.
किडा आहे.
दुसरी बघ, दुसरी पिकली का कुठली. हे बघ इथे पण आहे, हे बघ इथे पण आहे माझ्या हाताजवळ. अहिला हे बघ कितीचं कॉईन दाड. ॲक्च्युली तुम्हाला दाखवतो कॉईन दाड. थोडं रिस्की आहे, मोबाईल पकडतायला मला जमत नाही आहे, तरी मी तुम एवढं करू शकतो. हे बघा हे कोइंदाड आहे. कोइंदाड म्हणजे काय माहिती आहे का, एक सिंगल आहे बघा. ते ते दोनच आहे, दोन आहेत ना, दोन चिंच आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे एक चिंच आहे बट आतमध्ये त्याच्यामध्ये दोन बी असतील, दोन चिचोगे, मग ते दोन झाल्या. जसं याच्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात. ओ my God यार, जहाँ भी जाऊ सेवन ही क्यों दिखता है मेरे को. चला तर हे सातचा कोइंदाड आहे. जसं की हा एकचा, यार जमत नाही. हां ए हा एकचा आहे, मतलब एकचा बिटकू म्हणतात. हा पण एकचा म्हणजे एकचा बिटकू, तो तीनचा म्हणजे तीनचा कोयंदाळ. अरे हात दुखायला लागला यार, हात दुखायला लागला माझा व्हिडिओ काढून काढून. खालती दाखवतो मी थांबा. हे बघा आम्ही असे चढलो आहोत.
ए चिकोली वरती चढू नको.
चकुडे चकुले, ए चकुले येऊ नको वरती. हां काय मी नाही. हां हां ओके ओके ठीक आहे चालेल. ती एक दुसरी चिंच आहे, आम्ही गोड चिंचवरती चढलो आहे. ती एक तिकडे आंबट चिंच आहे आणि त्याच्यानंतर ती तिकडे गंगवाईची आहे ना, ती खूप मोठी चिंच आहे, त्याच्यावरती आम्ही चढतही नाही, खूप मोठी आहे ती. आणि जेव्हा आहे ना आम्ही तुम्हाला सांगतो आता वरच्या वरती आहे तर पिकलेली भेटली कुठे दाखव.
पिटूल आहे पिटूल.
हां पिटूल, एक्झॅक्टली मी तुम्हाला आता सांगतो की पिटूल म्हणजे काय असतं. हे बघा मी आता बसतो एकदम पोझिशन घेतो. हां पिटूल, यायचा गो बेकार बेकार जाऊ दे. तर तुम्हाला पिटूल म्हणजे काय सांगतो, आता चिंच असते ती कच्ची असते, कच्चीच्या नंतर पिकते, पण पिकणे आणि कच्ची त्याच्यामधला जो टाईम असतो ना त्याला पिटूल असं म्हणतात. म्हणजे ती कच्ची असताना आंबट म्हणजे तुरट नाही, आंबट खूप आंबट लागते आणि पिकल्याच्या नंतर गोड आंबट गोड गोड आंबट अशी लागते, गोड आंबट गोड आंबट. आणि पिटूल असतो ना तेव्हा ती गोडच लागते. तर तिचा कलर शिवाय असं दाखव, पिटूल आहे ना का हलकत आहे. हे बघा हे पिटूल आहे, पिटूल कच्ची असते ती पूर्ण हिरवी असते, पिटूळ असतं. हे बघा हे आहे ना पिटूळ आहे, पिटूळ म्हणजे कच्ची चिंच आहे ना हिरवी असते, पिटूळ आहे ते शेवाळे असतं आणि पिकलेली ती ब्राऊन ब्राऊन असते. तर आता मी खातो थोडंसं, खूप मस्त आहे ही. जास्त करून पिटूल जास्त नाही संकेत संचित. तर मी फायनली पिटूल भेटली होती ती खाल्ली आहे.
ते कोंदळ बघ किती आहे.
आणि हा चिचोका, चिचोका नॉट चिचौका, चिचोका. तर आता जसं आता मी चिंचा काढायला घेतो, ठीक आहे, आणि तिथं खाली उतरल्याच्या नंतरच मग तुम्हाला दाखवतो चिंचा किती भेटल्या. तर जास्त काढत नाही मी, कारण का कच्चे आहेत, पिकाला अजून लागलेत नाहीत प्रॉपर. तर भेटूया खालतीच, आता रिक्स नको, मोबाईल खिशात टाकतो. Bye bye guys. संची चकुले, अगं आता ह्या चिंचाच्या आम्ही हलवलेल्या त्या पडलेल्या कुठं आहेत संची? आणि आपण हलवलेले चिंच, एक चिंच कोण बाकी आला. आम्ही त्याच वरती चढलो चढलो होतो तर हाताला तर पिकलेल्या गावल्या चिंचा, तर आम्ही हलवलेल्या पडल्या खालती. संचित मला एक चिंच नाही दिसत आहे, झाडाच्या खालतीच शोधतोय ना मी. संचित कोकणातली पोरं, मी तुम्हाला चॅलेंज करू शकतो, मुंबईतला पोरगा ना हा चढू शकत नाही, कोकणातलीच पोरं म्हणजे कसं आहे, गावी स्थायिक असणारे पोरं करू शकतात. अरे एक चिंच नाही भेटत, ज्या आयला पडल्या तर बऱ्याच चिंचा. जे ही बघ, एक एक गावली जी पिकलेली आहे मला वाटते. हां, ही बघा थोडी गावली मला. तर आपण त्या चिंच त्या चिंचवरती वाव, ए ही बघा, ही पिटूळ आहे. पिटूळ बोललो ना तुम्हाला, पिटूळ म्हणजे पिकलेली आणि पिकलेली पण नाही, म्हणजे पिकायला आलेली, पिक आणि कच्चीच्या मधला भाग. ऑसम लागणार आहे. हम्म काय बोल काय बोलते छकुले?
तुम्हाला सगळ्या गा- कोकणचे माहिती आहे ना?
माहिती आहे ना, बोल ना.
मग मला सांगा, हिरवा अधिक ग्री अ, हिरवा अधिक चॉकलेटी कुठला कलर होईल?
हां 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 आयला हा नको ग, हा हा आता आपला व्हिडिओ कुठली चालू आहे त्याच्यात विचार, चिंचांबद्दल विचार
चिंचांमधला चिंचा आणि पिकी हे
तुला. हा हिरवी आणि पिके. अरे हा ते पोपटी हिरवा शेवाळी कलर, तिला पिटूळ असं म्हणतात. अरे चकोली चिंचा भेटले का नाही तुला?
मी नाही, मी आम्ही नाही, मी
आतमध्ये आहेत का? आतमध्ये आहेत की बघ चकोली, आतमध्ये असतात.
आतमध्ये लय असतात. मी काय लय जमवते ना म्हणून एवढं कमी विचारून जरा जाऊया, विचारूया, विचारू जाऊ.
जाऊ जा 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 बघ चकोली, आतमध्ये जा बघ. इथे बघ, तिथनं वाट आहे, विचारू नको.
हे बघा जखम जरा.
आहे का? पडलं पडलं पडलं. चकोली जा ना आतमध्ये. हे बघ, हे कारेट बघ, कारेट अजून आहे.
ओके जाते मी. ऐकू
चकोली जा ना आतमध्ये. हा जा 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 जा. काय नाही, पाना पडली.
रे पाना.
तिथं चिंचाच नाही जास्त.
काय रे, तो पानाला शिवला पण नाही. संचित छकुले खालती पागल. तुमच्या नाही पाडता, आता मी बघ कशी पाडतो. का पाडलेत मी काहीतरी.
हे तुम्ही जाती दाखवलंच नाही.
हा बंद केलीस?
जाती तिकडं.
बंद केलीस? चालू आहे ना, कवर कर ना मला, कॅमेऱ्यात बघ ना मला. आता पण मागव मागव मागव. इथं इथं आहे, बाकी दा.
गावात इथून
मग मग मी यार तुझं लक्षात नाही इथं संचित मला घे. तू बाहेर नको, कॅमेऱ्यात बघ ना.
मी आता निघतोय खेळायला.
या बघ
हा आली ना आम्ही.
चिता दाखवते दाखव तुला. एक दोन तीन कच्चा पडले.
कच्च्या पडल्या.
अरे बघ, हा तू मारतोय तिकडे तिकडे.
आम्ही इकडून मारतो.
नको नको.
मोबाईल मध्ये एक दिसले. हा
या चल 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 चल.
चल जाऊया.
अरे व्हिडिओ काढा, बंद कर.
बंद करतोय.
अरे हे बघ चिंचा किती आणल्या आम्ही. चिंच द्यायच्या आयला तू गावाला राहतोस ना तू, आम्ही तुमच्याकडे मारणार का तू आ- तुझ्या आयला खिसतो पण. अरे काय तू गावाला राहतोस ना? मेरा मारला मुटका.
बघू दादा असंच करतोस बायल्या. तूच पाहिले.
बागायचा पटकन आलो मी. नमस्कार मित्रांनो, फायनली मी मगाशी आम्ही गेलो होतो अ, चिंचवरती, तर चिंचा आणल्यात आम्ही, एवढेच भेटले, जास्त आम्ही काढल्या पण नाही. तर तुम्हाला दाखवतो किती चिंचा मिळाल्यात त्या. तर इथं रस्त्यावर थांब ना, थांब ना सचिन, थांब, आधी व्हिडिओ काढतो मी.
आलो.
तर सुरत आला तो बोलतो चिंचा मला दे, तर गाडी वगैरे नाही तर मी दाखवतो तुम्हाला चिंचा किती. हे कोणी पायाचा नाही घेऊन ये, थांबा, पायाचा नाही कोणी घेऊन ना, थांबा. ये ए नाही सिरियसली सुरत थांब. अरे तू काय करशील, मला व्हिडिओ काढायची, थांब थांब जरा, व्हिडिओ जरा व्हिडिओ दाखव थांब.
ही कच्ची आहे,
अरे थांबा ना, थांबेल व्हिडिओ काढतो मला आधी. हां या बघा फायनली आहे ना आम्ही एवढ्या चिंचा आणल्या आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो.
कच्ची टाकून देते. आला.
थांब ना सुरत यार, हे पोरं झुजतायत. आला ही पोरं गावची असून माझ्याकडनं मागतात, मी मुंबईत आज आलोय. तर या थांबा थांब, व्हिडिओ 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 थांबा ना जरा दोन मिनटं. हे बघा हे चिंचामध्ये आहेत ना, हे बघा ही पिकलेली चिंचा आहे बघा अशा प्रकारे. अजून हे थांबा ना, गावच्या पोरांना का कुठे खराब आहे, थांबा ना.
ही खराब कुठे? ही खराब आहे बघ. ही खराब आहे.
अरे थांबा ना, मी येलो यार, बोलून पण देत नाही मला त्यांच्याबद्दल.
नीट नीट
हे बघा हे चिंचा अशा असतात. परत हे बघा, हे बघा पि
बघ, ठेव, मला पाहिजे. जमायला काय
हे आता ठेवा पिशवी भरून ठेवा मी. अरे मला मला पाहिजे भरा पाहिजे पिशवी ते काय फालतू रे हे. अरे मला शिवाय काय तुम्हाला म्हणतो ए मला हे पिशवी ठेवा पहिल्या आयला म्हणतो मी मुंबईत आलो, एक चिंच नाही खाली व्हिडिओ काढण्याच्या नादात.
भरपूर झालं त्यांच्याकडे.
यार तुम्ही यार गावाला राहता ना पोरां तुम्हाला.
अब्बा आरोही बघ, चारच घेतले.
अरे काय यार, अरे
हे अरे मी घेतले पण नाही, मला एक दे.
ए एक येते दक्षू कोण अरे कोण अरे कोण घे.
त्यांची लागली हट.
केंची लागली काय, केंची लागली मला माहित नाही, चिंता देत त्या.
नाही मला मला एक दे.
मार घे, पकड त्याला, पकड. अरे देस ना.
तू मला
अरे आता मला सांग गावाला कोण राहतो, गावाला कोण संचित देस तेवढं असली ते.
मग त्याला दे सांग.
आता मी देतो, मी देतो, मी देतो. आयला वाटो लावली मेल्यानी पोरांनी. हा देवांग ना रे, हा तुला देतो थांब.
द्या
तर अशा प्रकारे आम्ही चिंचांचं वाटप केलं आहे. वाटप करण्याच्या मेल्याने चोरली नाही असं आपण बोलू शकतो. तर फायनली आपण चाललो आहे. हा आपला आहे दक्षू, तर त्याला दिली नाही पोरांची चिंच, तो आरवलं ही आहे डांबीस पोरगा आहे, तर त्यानं दिला नाही, तर तो माझ्याकडे मागतोय, तर त्याला मी देतो आता.
दे तुम्ही.
आणि ही झाली आपली फायनली चिंचांची व्हिडिओ. तर बाकीच्या सर्व व्हिडिओ आहेत ना, जसं की खूप बनवलेत मी व्हिडिओ, आज गावी आलो होतो तर त्यानिमित्त मी गावी व्हिडिओ खूप बनवले. जसं की चिंचांची ही बघताय ती, त्याच्यानंतर कुत्र्यांची पिल्लं मला मिळाली, तर सात पिल्लं होती, त्याच्यामध्ये त्यांना खाऊ दिला बिस्किट वगैरे सर्व काय.
त्यातला एक माझा पालणार आहे.
ते तू पाळणार त्यातला कुत्रा आहे, ओके, चांगली कुत्र्याची पिल्लं आहे ती पाळ तू. त्याच्यानंतर मग कोकणातली घरं कशी बांधतात त्याच्यावरती व्हिडिओ बनवले ती बघा.
एकच कुत्रा आहे तो.
बाकी सर्व सहाच्या सहा कुत्रे आहेत.
हा एकच कुत्रा आहे.
अच्छा अच्छा, अ- अठरा नाक्यांचा. हे जरा कुत्र्यांबद्दल सांग मी यालाच. हे हे काय काय आई आई बघा कोकणातली पोरं. हे काढ काढ काढ, लय भारी लय काढ. ही झाली चिंचांची व्हिडिओ. ह्याच्यानंतर मी व्हिडिओ अपलोड केले जी की आहे नांद्यानाबद्दल. तर what is नांद्यान, तर त्या व्हिडिओचा मी प्रिव्ह्यू ह्याच्यानंतर ॲड केला आहे. तो प्रिव्ह्यू बघा, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल कळेल की त्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे ते. आणि पूर्ण बघण्यासाठी ती व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या आणि तीही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की नांद्यान म्हणजे काय, कोकणी माणसाला नांद्यान कशा प्रकारे मदत करतो आणि नांद्यान आम्ही कुठून आणतो, कसं आणतो. तर बघा ती सुद्धा व्हिडिओ. Bye bye. तो पेरणी त्याच्या अगोदर त्याची जमिनीची मशागत केली जाते, बरोबर ना काका? मा- काका बोलले की कवाल बांधायला, कवाल, वरडी, अं, लाटे वगैरे. तर कवाल, वरडी, रा- लाटे म्हणजे काय असतं माहिती का?
असा किस काढायला लागतो पाहिजे.
किस काढायला.
त्याच्यानंतर आतला नार असतो तो घ्यायचा असतो पाय.
अच्छा, म्हणजे नार आपल्याला पाहिजे असतो. अरे यार खतरनाक यार. जा घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, येऊ नको. काय करू तुला उचलून घेऊ? चल ये. तुमची आई कुठे गेली रे? सोम्या गोम्या इकडे बघ. अरे वा. आत्ता आपण दुकानातून सर्व खाऊ घेतलाय त्यांच्यासाठी. आणि बॅकग्राऊंड बघा माझ्या मागचं. हे त्याला उचलले मी. ये. दोघं जण एकत्र भोगतोय, त्याच्यावर चावतोय, मस्ती करतोय. काय रे तुझ्या मारडी कसा लगेच पायाला. अरे अरे घाबरू घाबरू, यो यो यो. अरे वा वा, त्याला कळलं.